CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धुपे खुर्द ग्रामस्थांकडून आमदार चंद्रकांत सोनवणे यांचा सत्कार. चोपडा तालुक्यातील धुके खुर्द ग्रामस्थांकडून ग्रामपंचायत कार्यालयात आज आभार भेट प्रसंगी ग्रामस्थांकडून मोठ्या जल्लोषात स्वागत करून सत्कार करण्यात आला. यावेळी धुपे खुर्द व गावात अण्णा साहेबांनी यांनी आभार व कृतज्ञता व्यक्त केली. या प्रसंगी लोकायुक्त सरपंच रवींद्र पाटील, उपसरपंच संगीता पाटील, सदस्य सुनंदाबाई भिल, सदस्य अमोल पाटील, सदस्य भीमराव कोळी, पोलीस पाटील बंडू आबा, नवल कोळी, निंबा पाटील, नानासाहेब पाटील, नंदू पाटील, विनायक पाटील, गुलाब पाटील, रमेश पाटील, चंद्रशेखर पाटील आदी ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी अण्णासाहेब यांचे स्वागत करण्यासाठी ग्रामस्थांनी रांगोळी व फुल टाकून अण्णासाहेबांचे वाजत गाजत स्वागत करण्यात आलं. सूत्रसंचालन शिवसेना कार्यकर्ते नवल कोळी यांनी केले.
आणि होणार असेल ते लागलेच फोन करून मी करून देतो. एवढं जरी मी खरं बोलतो म्हणून काही लोकांना खूप वाईट वाटतं. इलेक्शनमध्ये एक अफवा वगैरे जोरात होते हो, जरा बेकार माणूस आहे, जरा बेकार माणूस आहे. तो माणूस मला भेटला नाही, तो बी सांगायचा बेकार आहे. अरे तू मला कधी भेटला रे दादा? तो बी सांगायचा बेकार आहे. अरे भेट माझ्याजवळ येऊन बैस आणि मी काय बोललो त्यानंतर बेकार म्हणणं, त्याच्या आधीच बेकार सर्टिफिकेट घेऊन मोकळा. आणि चोपड्याच्या काही पुढाऱ्यांनी तर मला गुंड म्हणून सर्टिफिकेट देऊन टाकलं. हे तर आपण जाहीरपणे सांगतो ना, होते ना आपण सर्टिफाईड गुंड होतो आपण. आपण त्या गोविंदाच्या सभेत बी बोललो होतो ना, न होतं थोडी असं. पण एखादी गाव गुंड आमच्या भगिनींना त्रास देत असेल, आमच्या सर्वसामान्य माणसाला त्रास देत असेल, आमच्या पोरीबारींना उचलून नेत असेल, त्याचा बंदोबस्त करायला मी गुंड होतो आणि आज पण आहे आणि उद्या पण राहील. कुणाल जाळवाला विचारा, तो दंडोरेचा पोरगा होता. MJ कॉलेजच्या आजूबाजूला राहणाऱ्या कुटुंबांना विचारा, कॉलेजमधनं पोरी उचलून घेऊन जायचं, त्याचा बंदोबस्त आम्ही केला. काही पाप केलं का हो आम्ही?
तुमच्या माझीवर.
आता हे गुंडगिरी करणार नाही तर मग आम्ही काय कामाचे? आम्ही बांगड्याच घातल्या पाहिजे ना. छत्रपती शिवाजींनी सांगितलेलं आहे ना आम्हाला. छत्रपती शिवाजींनी पाटलाचा हातपाय तोडले होते ना, बाहेरचे नाव घेत होता म्हणून. मग त्यांच्या आदर्शावर जर आम्ही चालतो तर आमच्या आई बहिणी काही रस्त्यावर पडलेल्या नाही. अशा गुंडांचा आम्ही बंदोबस्त करू. आणि असं तुम्ही हजार वेळा लाख वेळा गुंड म्हटलं तरी आम्ही गुंड म्हणून घेऊ. त्याच्यात आम्हाला काही भीती नाही आणि कोणाची भीती बाळगायची बी गरज नाही. माऊली आमच्या जात धर्म नाही, आमची माऊली आहे, लक्ष्मी आमच्या घराची. तिची काळजी आम्ही नाही घेणार तर कोण घेणार आहे?
आता यांना काय आहे, काही उमजतच नाही त्यांना. आधी कैलास बापूनेच मला इकडे आणलं, बोलून बोलून विचारलं. कैलास बापूचा नाही फाटायचा काही विषय नव्हता, त्यांनीच फाटलं. अरुण भाईच्या मांडीवर कोण जाऊन बसलं मी नाही सांगत होता. अरे तुम्हाला 25 वर्ष या लोकांनी त्याच्या विरुद्ध मतदान केलं, त्यांना सोडून तुम्ही अरुण भाईच्या मांडीवर चालना, लोक शिव्या घालतील. तसंच होतंय. नागेश्वर महाराजाच्या नावाने खोटं बोलायचं आणि पापात पडायचं ते काय आपल्याला करायचं नाही. आणि अरुण भाई सारखं तर मुळीच खोटं बोलायचं नाही, ताक पाजायचं आणि वाटे लावून द्यायचं ते करत नाही. जे असेल ते रोखतो,
कायमस्वरूपी राजकारण संपलं त्यांचं आता.
संपणारच आहे ना. आपले 35 वर्ष संपवले भाऊ, आपल्या लोकांच्या आयुष्याची 35 वर्ष जे मागे पडलं तालुका यांच्या याच्यामुळे पडल्या मागे, नाही तर आपल्याला आता एवढी गरज पडली नसती. मागचा बॅकलॉग भरून काढताना जो निधी आपला गेला तो परत येणार थोडी. एखादी काम मी मंजूर करून नाही आणलं तर तो निधी गेला तर तो परत येत नाही. 35 वर्ष त्यांनी हे केलं, हे मंत्री होते.